नमस्कार, masteerrecipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्याचे दिवस आले की काय आठवतं आपल्याला? काय आठवतं रे तुला? काय आठवतं? काय आठवतं? रानभाज्या, भरीत, कोणी चहा म्हणू राहिलं, कोणी भजी म्हणताय. आणि रानभाज्या म्हटलं की भारतात जेवढ्या रानभाज्या पिकतात तेवढ्या कुठेही होत नाहीत. आणि रानभाज्या सध्या प्रचलित नाही आहेत. पावसाळा येतो, काही सीझनपुरत्या त्या भाज्या येतात आणि म्हणून त्याची क्वांटिटी कमी असते, तर त्या महाग असतात. पण आपण सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले, सांघिक प्रयत्न केले तर रानभाज्या सगळ्यांना उपलब्ध होऊ शकतात आणि अतिशय उपयोगी अशा या सगळ्या रानभाज्या असतात. त्यातलाच एक करटूल नावाचा प्रकार बघा किती सुंदर. याला इंग्लिशमध्ये स्पाइन गार्ड, म्हणजे त्याला काटे असतात ना, स्पाइन गार्ड असं म्हणतात. अजून एक काहीतरी नाव आहे, मला आठवत नाही. पण याच्यामध्ये तुमचं ब्लड प्रेशर जे आहे ते कंट्रोल करटूल करतं आणि अजून बरेच असे फायदे आहेत जे आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. आपण याची आज भजी करणार आहे. तसं भाजी करतात, भाजी करतात ना, पण भाजीपेक्षा भजी जास्त मला इंटरेस्टिंग वाटली. चला करूयात. हे करून याचा मधला जो भाग आहे असा काढून घ्या, किंवा तुमच्याकडे जर असं काही हत्यार असेल त्याने हे सोपं जातं आहे. या बिया वाळवून ठेवा. या बिया वाळवल्यानंतर त्याचं झाड येईल. हे असं रिकामं करायचं आणि मी हे तयार करून. आणि सगळ्यात पहिले करटूल थोडे कडवट असतात, त्याच्यामुळे यामध्ये मीठ, लिंबाचा रस आणि थोडी हळद, ह्याला असं छान चोळून ठेवून द्यायचं. याला एक पाच सात मिनटं तसंच ठेवू आणि याचा मसाला आपण तयार करू. एक अर्धा बटाटा उकडलेला आपण किसून घेऊ बारीक किसणीने आणि पनीर. आता पनीर नसेल तर पनीर टाकण्याची काही गरज नाही, नुसता बटाटा घेतला तरी चालेल, पण एक कॉम्बिनेशन मला खूप आवडलं. लसूण, त्यानंतर आलं, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं मीठ, साखर आणि लिंबाचा रस. हे जे काय कॉम्बिनेशन असतं ना चेतन, लिंबाचा रस, त्याच्यानंतर बटाटा, पनीर, कोथिंबीर, कच्चा आलं लसूण, आणि नंतर हे आपले करटुलं जे आहे ते सगळ्यांनी असे भरून टाकायचे.
आणि पकोड्यासाठी पीठ भिजवून घेताना साधारण एक वाटी चण्याच्या डाळीचं पीठ, अर्धी वाटी कॉर्नस्टार्च, चवीनुसार मीठ, थोडी कोथिंबीर आणि हे एकत्र होऊन याचं थोडं पाणी घालायचं. नेहमीच्या भज्याच्या पिठापेक्षा हे थोडं पातळ असावं. ज्यावेळी आपण चण्याच्या डाळीचं पीठ भिजवतो तर ते किती पातळ हवं, किती घट्ट हवं यासाठी एकदम पाणी घालायचं नाही, त्यातल्या गुठळ्या मोडायला हव्या म्हणून थोडं पाणी घालायचं. त्याची पेस्ट तयार करायची, गुठळ्या मोडल्या की मग पाणी टाकून त्याची क्वांटिटी वाढवायची. जेवढं तुम्हाला पातळ हवं असेल पातळ, घट्ट हवं असेल घट्ट. साधारण एवढं पातळ आपल्याला हे भिजवायचं आहे, लक्षात घ्या. आणि तळण्यापूर्वी आपण काय करतो, कुठली ॲक्शन करतो, आपण तळण्यापूर्वी तेलामध्ये ही फ्राय पावडर घालतो. हा माझा मित्र फ्राय पावडर. तर फ्राय पावडर म्हणजे काय की तेलात टाकल्यानंतर तेल होतं पातळ आणि तेल पातळ झाल्यानंतर त्यामध्ये कुठलाही जो पदार्थ आपण तळतो तो कमीत कमी तेल घेऊन वर येतो. याबद्दल जर अजून माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित माहिती दिलेली आहे. आपण फ्राय पावडर टाकूयात. हा भाग जो आहे ना हा पूर्ण पिठात बुडायला हवा, नाहीतर हे बाहेर येईल. हे छान शिजलेले आहेत. आता हिरवे जरी दिसत असले तरी तुम्हाला की हे इझिली याच्यामध्ये जाऊ शकता. आतला मसाला पण व्यवस्थित शिजलेला आहे. आणि बघा की जेवढं आपण कबाब किंवा तळलेले पकोडे वगैरे वस्तू खातो तर त्याच्याबरोबर जेवढं कच्चं सलाड जर तुम्ही खाल्लं तर जास्त चांगलं असतं शरीराला. तर त्यासाठी मी कांदा, लिंबू, टोमॅटो, सिमला मिरची हे सगळं असं छान चिरून घेणार आहे. हे छान चिरलेलं सलाड, त्यावर थोडंसं मीठ, that's it.
करटोलाची ही वेगळ्या टाईपची भजी म्हणा, पकोडे म्हणा, काही म्हणा, अप्रतिम लागतात. नक्की खा आणि खाल्ल्यानंतर काय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्याला वाढवायचीत की नाही मिलियन्स लवकर करायचे आहेत ना? चला का रे, हा हो कसा हो दमदार पाहिजे हो. नमस्कार.